गंगापूर-लासूर स्टेशन रेल्वे गेटवर उड्डाणपुलासाठी वंचित बहुजन आघाडीचे तब्बल 3 तास रास्ता रोको आंदोलन. संतप्त आंदोलनकर्त्यांनी राज्य व केंद्र सरकारच्या विरोधात घोषणा दिल्या. आंदोलन हाताळण्यात रेल्वे पोलीस व शिल्लेगाव पोलिसांची दमछाक झाली होती. अखेर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मागणीनुसार 15 दिवसासाठी आंदोलन स्थगित करण्यात आले. लासूर स्टेशन, तालुका गंगापूर येथील रेल्वे गेट नागरिकांची डोकेदुखी ठरत आहे. यामुळे वाहनधारक वैतागले आहेत. याची वंचित बहुजन आघाडीने गंभीर दखल घेऊन उड्डाणपुलासाठी पाठपुरावा सुरू केला. या अनुषंगाने पुलासंदर्भात दिनांक 18 बुधवार दुपारी 11 वाजता वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल चंडालिया यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने उड्डाणपूल संदर्भात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. आंदोलकांनी तब्बल 3 तास गंगापूर कन्नड राज्य महामार्ग वाहतुकीसाठी आंदोलकांच्या वतीने बंद करण्यात आला होता. आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीच्या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानेही पाठिंबा दिला होता. ह्या आंदोलनाला दरम्यान आंदोलक व रेल्वे पोलीस तसेच शिल्लेगाव पोलीस यांच्यात शाब्दिक चकमक झाली. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख माननीय श्री कृष्णा पाटील डोणगावकर, वंचितचे जिल्हाध्यक्ष माननीय योगेश बन, जिल्हा सचिव संदीप गायकवाड, भैय्यासाहेब जाधव, जिल्हा उपाध्यक्ष अनिल चंडालिया, जिल्हा संघटक भरतकुमार पाटणी, जिल्हा महासचिव मिलिंद बोर्डे, महिला तालुकाध्यक्ष सदावर्ते ताई, तालुका अध्यक्ष युनुस पटेल, अभय राजपूत, गोविंद शेलार, डॉक्टर अजीज पठाण, पवन साळवे, इंद्रजित पाटील डोणगावकर, भाऊसाहेब गाडेकर, मोहसिन बागवान, भूषण रणयेवले, आदेश रणयेवले आदीची उपस्थिती होती. RPS Star News, ACLS Times, Vaishnavi Shinde.
अरे उडान पूल आमच्या हक्काचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे जय भवानी. अरे गंगापूर तालुका पुढाऱ्याचं करायचं का? उडान पूल आमच्या हक्काचं, बाप विभागाचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे उडान पूल आमच्या हक्काचा, अरे भुयारी मार्ग आमच्या हक्काचा. अरे होत कसा नाही, अरे होत कसा नाही. अरे बांधकाम विभागाचा करायचं काय? अरे बांधकाम विभागाचा करायचं काय? अरे भुयारी मार्ग आमचा हक्काचा, अरे उडान पूल आमच्या हक्काचा. अरे होत कसा नाही, अरे होत कसा नाही. अरे उडान पूल आमच्या हक्काचा, भुयारी मार्ग आमच्या हक्काचा. अरे या बांधकाम विभागाचा करायचं का?
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो. मित्रांनो, सर्व महापुरुषाला अभिवादन करतो. आज लासूर या ठिकाणी खुलताबाद तालुक्याचे तालुका अध्यक्ष व आमचे सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी व औरंगाबाद जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष योगेशजी पण आज यांच्या सर्वांच्या या नेतृत्वामध्ये या ठिकाणी हा मोर्चा, या ठिकाणी आंदोलन आपण या ठिकाणी करत आहोत. आणि आंदोलन करत असताना आपल्याला सर्वांना माहित आहे की आज या 15 वर्षापासून या ठिकाणी एक हाती एक आमदार या ठिकाणी सत्ता चालती. आज जर आपण बघितलं तर या तालुक्यामध्ये गंगापूर आणि खुलताबादमध्ये कोट्यवधीचा निधी नुसता पेपरवर दिसत असतो. आज खरं प्रत्यक्षात बघ या ठिकाणी पाहण्यात आलं की प्रॉपर ज्या गावामधला आमदार आहे त्या गावाची परिस्थिती आपण पाहत असाल, खरोखर एक शोकांतिका आहे की एक हे सरकार, केंद्र सरकार बी त्यांचंच आहे, महाराष्ट्र शासन सुद्धा त्यांचंच आहे आणि हे तीन ठिकाणी सरकार आहे. दोन दोन आमदार या ठिकाणी गुडघ्याला बाशिंग बांधून गोरगरिबाची जी शासनाची योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून लोकांचे मन हेळवण्याचं काम करताय आणि 15 वर्षापासून.